बीडचा पालकमंत्री कोण होणार यावरून राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू असतानाच धनंजय मुंडे यांना पालकमंत्री करू नका अशा पद्धतीची चर्चा दुसऱ्या बाजूला सुरू आहे. अशातच पालकमंत्री पदावरून मोठं वादंग पेटल्याचं चित्र महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर महायुतीला अनपेक्षित असं विधानसभेला यश मिळालं, महायुती सत्तेत आली, खातेवाटप झालं, मंत्रिमंडळ विस्तारासह सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या असताना पालकमंत्री पदाचा पेच मात्र अजूनही सुटलेला नाही. महायुतीला सत्तेत येऊन जवळजवळ दोन महिने होत आलेत, पण पालकमंत्री पदाच्या निवडीवर सरकारला तोडगा काढता आलेला नाही. पाच महत्त्वाच्या अशा पालकमंत्री पदाच्या जागांवर निवड करताना मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नाकी नऊ येणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्या जागा नेमक्या कोणत्या आहेत, त्यासाठी दावेदार नेमके कोण आहेत, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे घेऊयात. राज्यातील काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदासाठी महायुतीतील तीनही महत्त्वाचे घटक पक्ष आग्रही असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामध्ये रायगड, कोल्हापूर, बीड, पुणे, सातारा, मुंबई अशा महत्त्वाच्या जागांचा समावेश आहे. पालकमंत्री म्हटलं की जिल्ह्याचा बॉस, आपलं राजकीय वजन वाढवायचं असेल किंवा जिल्ह्याचे महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील किंवा प्रशासनासंदर्भातले काही निर्णय घ्यायचे असतील, ते सर्व घ्यायचं असेल तर पालकमंत्री यामध्ये सर्वांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो आणि प्रत्येक जिल्ह्यात नेत्यांना आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आणि दबदबा निर्माण करण्यासाठी पालकमंत्रीपद महत्त्वाचं असतं आणि ते मिळावं अशी सर्वांचीच अपेक्षा असते. राज्यात महायुती सत्तेत आली आणि भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांचा शपथविधी होऊन मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यानंतर पार पडलं ते हिवाळी अधिवेशन. आता हिवाळी अधिवेशनामध्ये दरम्यान मंत्रिपदाचा वाटप झालं नसल्याने मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनीच सभागृहातील सर्व प्रश्नांना उत्तरं दिली. हिवाळी अधिवेशनानंतर अखेर बहुप्रतीक्षित असा खातेवाटपाचा कार्यक्रम झाला. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री पदाचा तिढा हा अजूनही सुटलेला नाही. जवळपास आठ ते दहा जिल्हे असे आहेत जे कोणाकडे जाणार आहेत हे अजूनही ठरलेलं नाहीये. मुंबई शहर आणि साताऱ्यासाठी भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. या दोन्ही ठिकाणच्या पालकमंत्री पदाचा निर्णय त्यामुळे होऊ शकत नाहीये. त्याशिवाय पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा पेच हा जर आपण सर्वांनाच माहिती आहे. एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार तर दुसऱ्या बाजूला चंद्रकांत दादा पाटील यांच्यातली रस्सीखेच यापूर्वीही आपल्याला पाहायला मिळाली होती आणि यंदा देखील ती पाहायला मिळेल यात काहीच शंका नाही. पण पालकमंत्री पदाचा विषय आला की अजितदादा रुसतात आणि मग त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद मिळतं, हे इतिहास सांगतो. आतापर्यंत पुण्याचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार, कोणत्या दादांचं पारडं जड होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे सगळं जरी ठरलेलं नसलं तरी येत्या काळात हे पद कोणाच्या पारड्यात पडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजितदादांबद्दल बोलायचं तर अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्रीपद सहजासहजी सोडतील अशी परिस्थिती नाहीये. त्याशिवाय दुभंगलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यात अजित पवारांना जर पालकमंत्रीपद मिळालं नाही तर पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा पुणे जिल्हा आणि एकंदरच पश्चिम महाराष्ट्रात अजित पवारांना आपल्या पक्षवाढीसाठी काम करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. दुसऱ्या बाजूला रायगड, कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तीव्र स्पर्धा आहे.
रायगडसाठी राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे यांची कन्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि शिवसेनेचे रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले यांच्यात चढाओढ दिसून येते. यापूर्वीही युती सरकारमध्ये तटकरे विरुद्ध भरत शेठ गोगावले यांच्यातला पालकमंत्री पदावरूनचा वाद आपण सर्वांनीच पाहिला होता. पण यंदा उघडपणे विरोधाची भूमिका भरत शेठ गोगावले हे जरी घेत नसतील तरी पालकमंत्री पदाची अपेक्षा ही आदिती तटकरे आणि भरत शेठ गोगावले या दोघांनाही आहे. त्याशिवाय कोल्हापुरात हसन मुश्रीफ आपल्याला पालकमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न करतायत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलं चर्चेत आहे आणि यावरून वादंग पेटला असतानाच बीडचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांना देण्यात येऊ नये अशा पद्धतीची मागणी विरोधकांकडून करण्यात येते. त्याबरोबरच महायुतीतीलच असलेले सुरेश धस यांनी देखील धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद मिळू नये अशी मागणी केली आहे. दरम्यान बीडचं पालकत्व हे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी घ्यावं अशी देखील मागणी एका बाजूला जोर धरू लागली आहे. त्यामुळे अजित पवार आपल्या हक्काचं पुणे सोडून मराठवाड्यातील बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारतील का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्याशिवाय धनंजय मुंडे यांना जर पालकमंत्रीपद परत मिळालं तर सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आणि खंडणी प्रकरणाची चौकशी जी बीडमध्ये सुरू आहे आणि त्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड जे धनंजय मुंडेंच्या निकटवर्त्याचं नाव आलेलं आहे ती चौकशी निष्पक्षपणे पार पडेल का याबाबतही शंका व्यक्त केल्या जात आहेत. परंतु या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाला मिळावं याबद्दलचं तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.